गावाच्या मागच्या शेतात रात्री तोंडाला पदर लावून चोरून जाणारी ती, सगळ्या गावात तिचीच चर्चा होत होती. रुपाली, बायको दुसऱ्याची, पण शरीर सगळ्या गावाचं. रुपालीची चालच अशी होती. पायाखाली मोत्यांचा कळस, कमरेला हळूहळू झुलणारा तवंग. गावातल्या पोरांचं लाकूड जागं व्हायचं तिच्या कमरेच्या लचकण्यावरूनच. रात्री बारा वाजता गवतात कोणीतरी हळूहळू फडफडणाऱ्या साड्याचा आवाज ऐकला. बंडू कुंभार चोरून तिथं गेला आणि त्याला रुपाली दिसली. रुपाली एका टणक देहाच्या पुरुषाच्या छाताडावर हात फिरवत होती. ती म्हणाली, काय रे, इतकं टणक आहे, हात लावायलाही भीती वाटते. असं म्हणून तिच्या बोटांनी त्या पुरुषाचा काखेचा घाम पुसला. बंडूच्या फाटलेल्या लेंग्यामधून काहीतरी ताट झालं. रुपालीला बघून तो स्वतःचं लाकूड घेऊन गवतात दबून बसला. त्या रात्री रुपाली आणि त्या पुरुषाचा नम ओला खेळ गवतात सुरू होता. रुपालीचं अंग भिजत होतं. तिच्या ओल्या साडीखालची मऊ त्वचा चंद्रप्रकाशात चमकत होती. माझ्या हातात थंड होशील रे, पण आधी गरम होऊन घे, असं म्हणत रुपालीने त्या पुरुषाच्या गळ्यात घट्ट पकडलं. पण दुसऱ्या दिवशी पहाटे तो पुरुष प्राण गमावून गवतात सापडला. कोणालाच कळालं नाही की त्या रात्री ओल्या साड्याखाली जीव गेला की लिंग गेला. गावात अजूनही चर्चेत आहे, रुपालीच्या त्या थंड बोटांना कोणीही मोकळा सोडून जाऊ शकत नाही.